बाहेर मस्त पाऊस बरसत आहे मैत्रिणींनो, मग आता गरमागरम कढी झालीच पाहिजे. आज आपण शिकणार आहोत ताकाची कढी न फुटण्यासाठीच्या सर्व टिप्ससह. कढीसाठी आपल्याला लागणार आहे दही, बेसन पीठ, हिरवी मिरची, हिंग, आलं लसूण बारीक वाटलेलं, कढीपत्ता, चवीपुरतं मीठ, साखर, हळद आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. कढीसाठी दही शक्यतो आंबटच घ्यावं, कारण आंबट दह्यामुळं कढी छान लागते, कारण आपण फोडणीत परत पाणी टाकतो. जर आंबट दही नसेल तर आपण फोडणीत पाणी कमी टाकायचं, त्यामुळं मस्त अशी कढी होते. आता आपण इथे बाउलमध्ये दही घेऊयात. आता दही छान घुसळून घेऊयात. यात आधी पाणी टाकायचं नाही. जर आधी पाणी टाकलं आणि नंतर घुसळायला घेतलं तर मग दह्याच्या गाठ्या राहतात. आता दही घुसळून यात आपण पाणी टाकलं आहे. आता आपण यात टाकून घेऊयात साखर आणि चवीपुरतं मीठ. साखर आवडत नसेल नाही टाकली तरी चालेल, पण साखरेने कढीला छान टेस्ट येते. आता टाकूयात बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर ताकात टाकल्यामुळे ती जास्त शिजत नाही व तिची चव छान राहते. जर आपण फोडणीत टाकली तर ती जास्त शिजली जाते. आता आपण यात मिसळलं आहे बेसन पीठ. बेसन पीठ घातल्यानंतरही रवीने अशा प्रकारे घुसळून घ्यायचं आहे. तुम्ही बेसन पीठ ताकात मिसळून मग नंतर यात ॲड केले तरी चालू शकते, पण घुसळल्यामुळे गाठी अजिबात राहत नाहीत. आता आपण कढीची फोडणी करून घेऊयात. फोडणीसाठी मी इथे तेल गरम केले आहे, त्यात टाकलं आहे जिरे मोहरी. जिरे थोडे जास्तच टाकावे, त्यामुळे कढीला छान टेस्ट येते. जिरे मोहरी छान तडतडले आहे. आता आपण यात टाकूयात कढीपत्ता आणि ही बारीक चिरलेली हिरवी मिरची. हिरवी मिरची तुम्ही किती तिखट खाता त्याप्रमाणे कमी जास्त टाकावी. आता हे दोन्ही छान परतले की आपण यात टाकूयात जाडसर वाटलेले लसूण आणि आले. लसूण आणि आले पण जास्त टाकावे, त्यामुळे पण कढीला छान खमंग अशी टेस्ट येते. आता आलं लसूणही छान परतला आहे. यात टाकूयात थोडासा हिंग. हिंग थोडासाच टाकावा, नाहीतर कढीला उग्रट असा वास येतो. आता यात टाकायचे आहे पाणी. कढी तुम्हाला किती पातळ पाहिजे त्याप्रमाणे पाणी तुम्ही कमी जास्त घालू शकता. आता यात टाकायची आहे थोडीशी हळद. हळद मिरची यांचा सगळ्यांचा स्वाद त्या पाण्यात उतरण्यासाठी ह्याला चांगली दोन तीन मिनटं उकळून घ्यायचे आहे. आता हे छान उकळले की आपण यात टाकणार आहोत बेसन मिसळलेले ताक. आता मात्र ही फुटू नये म्हणून फ्लेम एकदम लो करायची आहे आणि लो फ्लेमवर कढीला छान उकळी आणून घ्यायची आहे.
जर हाय फ्लेमवर तुम्ही कढी उकळली तर ही फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे अधनंमधनं कढीला हलवतही राहायचं आहे. आता कढी आपली मस्त उकळली आहे. आता वरनं टाकायची आहे कोथिंबीर आणि खाण्यासाठी तयार आहे आपली गरमागरम कढी. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि हं, लक्षात आहे ना, सुगरण मी तुम्हाला करणारच.